तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी पूर्णा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 2/8/2025 वार शनिवार. मित्रांनो शनिवार हा पूर्णाचा शेळी बाजार असतो. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर मित्रांनो आज कसा बाजार भरलेला आहे शेळ्याचा, तर तुम्हाला मी काय दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर पाहू शकता मागील व्हिडिओमध्ये कमेंट केली ती बारकी मेंढीची पिल्ली दाखवा. दादा केवढ्याला एक आहे? 2000 एक आहे ना. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांग, तुझा फोन नंबर सांग.
9545540171.
तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? किंमत मित्रांनो कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता. मेंढीची पिल्ली आहेत फक्त. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी बकरी आहेत. तर मागलच्या व्हिडिओमध्ये कमेंट केलं तुम्ही बारकी बकरी दाखवा, तर या ठिकाणी बकरी पण आलेली आहेत. तर पाहू शकता तुम्ही क्वालिटी एकच नंबर आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पलीकडे साईडला हे आहेत शेळ्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी बकरी आहेत. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हे संपूर्ण बकरी आहेत या ठिकाणी. मित्रांनो त्या साईडला संपूर्ण शेळ्या असतात, या ठिकाणी बकरी आहेत, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो कोणाला चांगल्या क्वालिटीचे बकरे पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या पूर्णा शेळी बाजारला भेट द्या. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे बकरे असतात. मेंढीचे पण आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
19,000 के कम नहीं, मैं 19 बोला ना, 19 19.5 ही बोल रहा था, मगर 19,000।
तर तुम्हाला मित्रांनो संपूर्ण ह्या शेळी बाजाराचा शेळीचे काय आजचा बाजारभाव आहे तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता या ठिकाणी या संपूर्ण या ठिकाणी बकरे आहेत मित्रांनो आणि या ठिकाणी शेळ्या आहेत. तर संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत. तर संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली काका किंमत याची?
10,000.
10,000 का? गाभण आहे का? पिल्लू आहे का तिच्या खाली एक? मित्रांनो पिल्लू आहे, पाहू शकता. पहिला रू आहे ना?
हा, पहिला रोज.
पहिला रू आहे, एक पिल्लू आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे काका?
बरबडी.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
72 63 83 39 06.
हां. तर मित्रांनो काका बरबडीचे आहेत. थोडी किंमत काका कमी रमी होईल ना? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण शेतकरी आहे ना तुम्ही? काय सांगली किंमत याची? 15,000. गाभण आहे का आता? लागलेली आहे का? मित्रांनो दूध चालू आहे हिला, एका महिन्याची लागलेली आहे. काय म्हणली किंमत तिची? 15,000 का? 15,000 किंमत सांगायला तर. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
बरबडी.
फोन नंबर सांगा तुमचा.
85 52 81 89 48.
किती वितान आहे?
तिसरी ना.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. थोडी किंमत कमी रमी होईल ना? तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो पूर्ण शेळी बाजारामध्ये, तर पाहू शकता तुम्ही. काय सांगली काय किंमत?
ती सांगितले बा 18.
8,000 किंमत सांगायला तर किती वितान आहे?
चौथ्या नाही.
चौथ्या वितान आहे. किती दिवस राहील तिची आता?
8-10 दिवस राहिले.
8-10 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
73 50 85 35 42.
हां. तर ह्या नंबर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. किंमत थोडी कमी होईल ना? सौद्यामध्ये किंमत कमी होईल का? काय सांगली हो पाठीची? 11,000 आहे. गाभण आहे का?
का बने?
किती महिन्याची गाभण आहे?
2 महिने.
2 महिन्याची गाभण आहे. तर मित्रांनो 2 महिन्याची गाभण आहे. तर पाहू शकता तुम्ही शेळी, पहिला रू आहे. तर किंमत थोडी कमी होईल ना काका?
हा, होईल ना थोडी.
तुमचं काका नाव सांगा तुमचं.
पुंडलिक कदम.
गाव कोणतं आहे?
कंटेश्वर.
फोन नंबर सांगा.
99 22 31 78 48.
तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. तर पहिला रू आहे ना? पहिला रू आहे मित्रांनो, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्या शेळ्या आणि व्यापारी शेळ्या खूप चांगल्या क्वालिटी आलेल्या आहेत. तर आजचा बाजार खूप मोठा भरलेला आहे मित्रांनो. काका काय सांगली हो किंमत काका?
22.5.
22,500 मित्रांनो शेळीची किंमत सांगायला. आणि किती वितान? किती वितान आहे?
चौथ्या ना.
चौथ्या वितान आहे. आता किती दिवस राहील तिचे?
15 दिवस.
15 दिवस घेईन मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
या 99 21 59 64 96.
किंमत थोडी कमी होईल ना?
हो हो.
तर शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला रोज असे रोज तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. बाबा काय सांगली हो किंमत तिची? 20,000 का? हिची काय सांगली? 18,000. किती वितन आहे? तिसऱ्या नाही का मित्रांनो? तिसऱ्या वितन आहे, पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे, नवाट आहे. तर ही किती वितन आहे बाबा?
तर तुमचं गाव कोणतं आहे? कुरवाडी. तर तुमचा फोन नंबर आहे का तुमच्याकडे? सांगा फोन नंबर.
8605
हां
89 20 34.
हां. किंमत थोडी कमी होईल ना सौद्यामध्ये? तर मित्रांनो किंमत कमी होईल. तर पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे. शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्या दाखवतो मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. दादा काय सांगली किंमत? 12,000. पहिला रू आहे का? गाभण आहे? गाभण आहे मित्रांनो, पहिला रू आहे. तर होंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा, फोन नंबर.
9764953050.
गाव कोणतं आहे तुमचं?
ताडकळस.
तडकाची शेळी आहे मित्रांनो, जवळचीच आहे. तर पाहू शकता तुम्ही, किंमत थोडी कमी होईल ना?
12,000. 12,000.
12,000 रुपये किंमत होईल ना कमी?
हा, कमी जास्त होईल.
तर पाहू शकता मित्रांनो, चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. काय सांगली? 12,500 किंमत सांगली. गाभण आहे का? खाली आहे? दुधाची आहे का? गाभा गेलेली आहे मित्रांनो. दूध सध्या दूध चालू आहे. फोन नंबर सांगता तुमचा? फोन नंबर नाही का तुमच्याकडे? दादा काय सांगली किंमत तिची?
इकडे दिली त्याला 10.5ला.
10.5ला दिली का? गाभण आहे का
बाबा 2 महिन्याची.
मित्रांनो? गाभण आहे. 10,500ला शेळी सुटलेली आहे. हिची काय सांगली?
याचे 14.5 म्हणायलो.
14,500. पिल्लू आहे का हिच्या खाली?
बकऱ्याच्या खाली.
बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता.
11.5ला द्यायची आता ही बी.
11.5पर्यंत देणार आहे एक पिल्लू याच्या खाली. तुमचा फोन नंबर?
11ला पकडायचं म्हणाले. 8530141107.
किती शेळी आणले होते आज?
2-3 आणल्या होत्या.
2-3 आणले होते का? तर मित्रांनो शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकरी शेळी आहे. काय सांगली किंमत तिची?
14,000.
14,000 का? 14,000. गाभण आहे का आता? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
गौर.
फोन नंबर सांगा तुमचा.
9552968713.
तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो शेतकरी शेळी आहे, कोणा शेळी पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती वितान आहे दादा ही? हां, तिसऱ्या वितान आहे का? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळी. काका काय सांगली किंमत तिची?
तिची 18,000.
18,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे काका ही?
हा, दुसरी आहे ना.
दुसऱ्या वितान आहे, 9-8 आहे. तर 18,000 किंमत सांगायचं. तर गाव कोणतं आहे तुमचं काका?
आसोला.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
89 75 87 80 63.
हां हां. तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी शेळी आहे, तर किंमत थोडी कमी रमी होईल सौद्यामध्ये. शेळीची क्वालिटी पाहू शकता. दुसऱ्या वितान आहे फक्त शेळी.
रुपयाला घेतली.
घेतली का?
हा, हिचे 19,000.
हिची काय सांगली होंडीची? 19,000 किंमत सांगायला मित्रांनो. होंडी आहे, पाहू शकता तुम्ही. मागाल शेळीमध्ये कमेंट केली होंडी शेळी दाखवा.
हे काय हे झालं तुझ्या मोबाईल मायला इकडीला आखाड्यावर 4-2 तरी माणसं यावं एखाद्या बा.
येते येतात येतात येतात.
रोजचा तो व्हिडिओ चालू आहे.
हिची काय सांगली?
हा, हिचे 19.
19,000 मित्रांनो पाहू शकता. तर तुमचा फोन नंबर सांगा तुमचा.
झट टिकायचं आता. 89 99 57 56 42.
तर मित्रांनो या क्वालिटीमध्ये शेळ्या या काकापाशी एका पण गिऱ्हाईक झाले.
एक काही गिरायक येईना.
तर क्वालिटी पाहू शकता. या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाला
नंबर एक घ्यालो आखाडा.
5 शेळ्या पडल्या होत्या.
हा.
22-22 हजाराच्या.
तर मित्रांनो, ह्या क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे असेल तुम्ही काकाला नंबर दिलेला आहे काकाचा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्याची क्वालिटी एकच नंबर आहे.
काय निवड आता मेल्यावर काय दिसन कोण?
काय सांगली काका किंमत? किंमत काय सांगली? हा, 17,000 का? 17,000 किंमत सांगा मित्रांनो. गाभा नाही का आता? किती विता नाही? चौथं विता नाही का? गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? गाव गाव एरंडेश्वरची शेळी आहे मित्रांनो. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? ठीक. समोर मित्रांनो शेळीचा सौदा चालू आहे, पाहू शकता.
हा.
सुटली का शेळी? सुटली?
हो, सुटली दिली बा.
केवढ्या दिली?
नऊला, नऊला.
9,000 शेळी दिलेली आहे मित्रांनो.
गावाला दिली घरीच.
घरी दिली का?
घरी दिली, आपल्या घरच्या घरी 9,000 रुपयाला दिली.
9,000 दिलेली आहे मित्रांनो. एक पिल्लू याच्या खाली पाहू शकता, शेळीचा सौदा झालेला आहे.
9,000 रुपयाला देऊन टाकली घरी. जरा
एक पिल्लू आहे आणि शेळी आहे मित्रांनो ही. समोर पाहू शकता तुम्ही, पहिला रू आहे.
चला दारूच्या आड्यावर. अरे इथं व्हिडिओ चालू आहे, म्हणलं सौदा कर, व्हिडिओ चालू आहे.
सौदा झालेला आहे 9,000ला मित्रांनो शेळी सुटलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, पहिला रू आहे.
पैसा झाला, इतका पैसा कुठे ठेवायचा?
हा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला पूर्ण शेळी बाजाराचा? तर आवडत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आता लगेच मित्रांनो लाईव्ह पण येणार आहे, 1 घंट्याची लाईव्ह स्ट्रीम होणार आहे आज.